sambhaji_maharaj व्यसनी असं रेखाटलंय काहींनी. काही काही नाटकात तर एंट्रीच ग्लास घेऊन दाखवली. अरे कुठून लागला शोध? काफी खान तो औरंगजेबाच्या दरबारात होता अकबरी. आपल्या सातारला ग्रांडप नावाचा इतिहासकार होता. त्याने मराठ्यांचा इतिहास लिहिला. आधार त्या काफी खानाचा घेतला. त्या काफी खानानं संभाजी राजांचं वर्णन करताना लिहून ठेवलंय, तो संभाजी स्वतःच्या बळावर, शौर्याच्या बळावर एवढा बुलंद आणि बलाढ्य झालाय की कुणी शत्रू त्याच्यावर आक्रमण करायला धजावेनाच. जणू संभाजी राजाला आता सत्तेची नशा चढली की काय लिहितोय तो. याचंच भाषांतर ग्रांडपनी इंग्रजीत केलंय, सत्तेची नशा चढलेला राजा, intoxicated with the wine of Volian pride. भाषांतर अगदी बरोबर आहे, पण आमचं इंग्रजी उत्तम आहे, त्यामुळे आम्ही वाचलं intoxicated with the wine of Volian pride. Intoxicated with the wine, wine wine घेत होते संभाजी. लावला अनुमान. एक पत्र मिळालंय म्हणे, संभाजी राजांनी पोर्तुगीजांना पाठवलंय, आम्हाला दारूची दोन पिंप द्या. एक जण म्हटला, मागवला असेल स्टॉक. अरे काय? अरे मागवलेली दारू प्यायची नाही, मागवलेली दारू तोफेला लागणारी दारू आहे. एवढं जर तुम्हाला लिहिणाऱ्यांना कळत नसेल तर तुम्ही लिहिताना घेतली का? याचं संशोधन होणं गरजेचं आहे. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही संभाजी राजाला, सुपारीच्या खांडाचं. अरे बत्तीस वर्ष झुंजत राहिलाय छाव्यासारखा. अजिबात नाही, व्यसनी माणसाला नाही शक्य होत. अरे बेफाम अत्याचार, अन्याय सोसले, चाळीस दिवस औरंगजेबाच्या छावणीत सहन होत नाही. शरीर संपदा तशी असावी लागते. आपल्या राजानं ती कमावलीये, कमावलीये. एकही व्यसन नाही त्याला, एकही.